नमस्कार, कोमल रेसिपीमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे टोमॅटो चटणी कशी करायची आहे ती बघणार आहोत. त्यासाठी मी इथे दोन मोठ्या साईजचे टोमॅटो कट करून घेतलेले आहेत. कोथिंबीर, एक मोठ्या साईजचा कांदा कट करून घेतलेला आहे, कढीपत्ता. मी इथे चटणी या तव्यामध्ये करणार आहे. तव्यामध्ये चटणी केल्याने खायला खूप छान लागते. त्याचबरोबर मी इथे दोन चमचे तेल घातलेलं आहे. नंतर आपण इथे मोहरी घालणार आहोत, जिरं, कढीपत्ता, कट केलेला आपण इथे कांदा घालायचा. तुम्ही इथे लसूणही घालू शकतात. मला या चटणीमध्ये लसूण नाही आवडत म्हणून मी नाही घातलेला. कांदा छान आपण लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा इथे. जेवढा तुम्ही कांदा लाल भाजताल तेवढी चटणी खायला चांगली होते. पाहू शकता या पद्धतीने आपण इथे कांदा भाजून घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण इथे कट केलेले टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो घालून एक मिनिट असं हलवून घ्यायचं. हलवून घेतल्याच्या नंतर इथे आपण लाल मिर्च पावडर दोन चमचे घालणार आहोत, अर्धा चमचा हळद, मी चवीनुसार मीठ. मीठ थोडंसं कमी घालायचं ज्याने आपले आधीच टोमॅटो आंबट राहतात त्यासाठी. येथे दोन चमचे बारीक शेंगदाण्याचा कूट घालायचा. कूट घालून एक दोन मिनिट आपण आपली भाजी येथे शिजू द्यायची. भाजीला हलवत राहायचं जेणेकरून आपली भाजी चिटकणार नाही खाली. पाहू शकता दोन मिनिट झालेले आहेत. नंतर आपली भाजी या पद्धतीने इथे तयार झालेली आहे. त्यानंतर वरून बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घालून छान असं परतून घ्यायची भाजी. येथे भाजी आपली तयार झालेली आहे. बघू शकता एकदम छान झालेली आहे. ही भाजी आपण एका प्लेटमध्ये इथे काढून घेणार आहोत. पटकन होणारी अशी ही टोमॅटोची चटणी भाजी तयार झालेली आहे. तुम्ही सकाळच्या घाई गडबडीत डब्यासाठी ही चटणी देऊ शकता. आपली इथे चटणी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.